नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळूरपीर या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती सिंदखेड राजा आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार बाजार समिती किनवट आवक पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव, सरसंद्र चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक एकशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव, सरसंदर चार हजार आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.